खास दसरा व दिवाळी सणानिमित्ताने पंधरा ऑक्टोबर रोजी Karanja Lad येथील बघेरवाड मैत्री महिला मंडळ व बघेरवाड संघ शाखा कारंजाद्वारा आयोजित महिला उद्योजिका मेळाव्याचे आयोजन श्री देवेंद्र कीर्ती सभागृह येथे करण्यात आले. या मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी मेडिकल ऑफिसर डॉक्टर सुषमा उपाध्ये तर उद्घाटक म्हणून ग्रामीण पोलीस स्टेशनच्या कारंजाच्या सहाय्यक पोलीस निरीक्षक नम्रता जाधव, विश्वमांगल्य सभेच्या परीक्षा प्रमुख डॉक्टर प्राध्यापक अंजली कोडापे, संघटक श्रद्धा रगडे, महिला मंडळाच्या चित्रा मिश्रीकोटकर लाभल्या होत्या. या प्रसंगी कल्याणी चौरे यांनी मेळाव्याचे प्रयोजन आपल्या प्रास्ताविकातून स्पष्ट केले, तर उद्घाटिका नम्रता जाधव आपल्या भाषणात म्हणाल्या की नवरात्रात नऊ दिवस आदिशक्तीचा जागर होत आहे. अशा चैतन्यमय दिवसात बघेरवाल मैत्री महिला मंडळांनी उद्योजिका मेळाव्याचे औचित्य साधून स्त्री ही आपला संसार सांभाळून आर्थिक क्षेत्रात उद्योजिका म्हणून आपलं योगदान देऊ शकते हे या मेळाव्याच्या निमित्ताने अधोरेखित झाले असल्याचे त्या म्हणाल्या. या मेळाव्यामध्ये एकोणतीस स्टॉलची नोंदणी झाली. पुणे, वर्धा, अंजनगाव, Amravati, परभणी, जिंतूर येथील प्रतिष्ठित महिला उद्योजकांनी सहभाग नोंदविला. या मेळाव्यादरम्यान आश्रम प्राथमिक मराठी शाळेचे अध्यक्ष सुहास चौरे, इंडियन मेडिकल असोसिएशनचे सदस्य डॉक्टर अजय कांत, भारत गॅसचे संचालक शेखर बंग, परमेश्वर व्यवहारे यांनी भेट देऊन आयोजकांचे व उद्योजकांचे अभिनंदन केले. या मेळाव्यात फॅन्सी साड्या, ड्रेस मटेरियल, बेडशीट, सौंदर्य प्रसाधने, घरगुती साहित्य, आर्टिफिशियल ज्वेलरी, आयुर्वेदिक वनौषधी इत्यादी स्टॉल लागले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सरोज हरसुले यांनी केले. उद्योजक मेळाव्याकरिता प्रकल्प प्रमुख अमृता जोहरापूरकर, प्रणाली रायबाकर तसेच समस्त कार्यकारिणी बघेरवाड महिला मैत्री मंडळ व बघेरवाड संघ शाखाचे सदस्यांनी परिश्रम घेतले. अक्षय लोटे, Vidarbha news, Karanja Lad.